जगभरात नाताळ हा सण मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसून येत आहे. आपल्या बदलापुरातही कोणताही जातीभेद न करता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे शहराध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून नाताळनिमित्त एक अनोखा कार्यक्रम राबविण्यात आला. 25 डिसेंबर रोजी बदलापूर पूर्व येथील राष्ट्रवादी विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी निखिल मोहिते व त्यांच्या सहकाऱ्यांच्या संकल्पनेतून एक सँटा लहानग्यांच्या भेटीसाठी आला होता. यावेळी मोठ्या संख्येने लहान मुलांना गिफ्ट व चॉकलेटचं वाटप या सँटाने केलं. या संकल्पनेचं उद्दिष्ट हेच होतं की लहान मुलांच्या चेहऱ्यावर एक आनंद निर्माण करायचा. कॅप्टन आशिष दामले यांच्या माध्यमातून नेहमीच विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं, पण हा कार्यक्रम खूपच आगळा वेगळा होता आणि चिमुकलेही भरपूर खुश झाली. याबद्दल अधिक माहिती विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी निखिल मोहिते यांनी दिली आहे.
आज 25 डिसेंबर म्हणजेच आपण सगळे क्रिसमस हा सण, नाताळ हा सण साजरा करतोय. अशातच आपण बघतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून बदलापूर पूर्व परिसरात एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं हा जो सण आहे तो साजरा केला जातोय. एक सँटा या ठिकाणी आहे. माझ्या मागे जर तुम्ही बघत असाल, अनेक लहान मुलं या सँटाला भेटण्यासाठी आणि गिफ्ट घेण्यासाठी गर्दी करतात. कॅप्टन आशिष दामले यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी सेलचे जे काही या ठिकाणी पदाधिकारी आहेत, निखिलजी मोहिते असू तरी त्यांचे सहकारी यांची ही संकल्पना आहे आणि सँटाला या ठिकाणी प्रत्यक्षात आणून लहान मुलांना गिफ्ट दिलं जात आहे. आपण अधिक माहिती घेणार आहोत. काय सांगाल, सँटा आला आणि गर्दी झाली असं चित्र या ठिकाणी निर्माण झालं? काय काय सांगाल?
नक्कीच नक्कीच नक्कीच. सर्वप्रथम सगळ्या बदलापूरकरांना नाताळच्या खूप खूप शुभेच्छा. एक आगळा वेगळाच कार्यक्रम आम्ही राष्ट्रवादी विद्यार्थी सेलकडून केलेला आहे. एक लहान मुलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. सांता स्वतः त्याच्या हाताने गिफ्ट्स असतील किंवा चॉकलेट असतील ते आम्ही राष्ट्रवादी विद्यार्थी सेलकडून दामले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवलेला आहे. असे अनेक उपक्रम बदलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस राबवत असते. एक छोटासा लहान मुलांपर्यंत गिफ्ट पोहोचवण्याचा फक्त एक प्रयत्न होता. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसरपण तेच बघून आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि नाताळच्या बदलापूरकरांना खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
अर्थात सँटाला बघण्याची उत्सुकता संपूर्ण वर्षभर असते आणि लहान मुलांमध्ये या सँटाचं खूप जास्त आकर्षण असतं, कारण की सँटा क्लॉज जेव्हा येतो तेव्हा आपल्यासाठी चॉकलेट्स असू द्यात, गिफ्ट्स असू द्यात, हे घेऊन येत असतो आणि लहान मुलं त्याचीच खरं तर वाट बघत असतात. आणि त्याच्यामुळे आपण बघतोय एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचा प्राईज या ठिकाणी बक्षीस म्हणूयात किंवा गिफ्ट म्हणूयात, गिफ्ट म्हणू शकतो. गिफ्ट देण्याचं जे काही काम आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आता सध्या बदलापुरात केलं जात आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.